गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गणेश जयंती. तुम्हाला तुम्हाला गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. बाकी ज्ञानेश स्कूलला गेलेला आहे. मला आज सकाळी सकाळीच पूजा करायची होती, पण नाईट म्हणजे सकाळी सकाळी म्हणजे वेळच नाही मिळत, कारण सकाळी मुलांना उठवा, त्यांचा टिफिन करा, त्यांना शाळेत नेऊन सोडा, यातच वेळ निघून जातो. तर मी आता पटापट पूजा करून घेते आणि पूजा करण्यापूर्वी मी आधी प्रसाद करणार आहे. तर मी सिम्पल साध्या पद्धतीने आणि अगदी झटपट असा प्रसाद करणार आहे. तर मी खोबरा म्हणजे किसलेला खोबरा, त्यानंतर रवा आणि गूळ यापासून मी प्रसाद तयार करणार आहे. यापासून प्रसाद म्हणजे मी खोबरा, गूळ आणि रवा याची मी बर्फी तयार करून घेणार आहे आणि मी त्याचा नैवेद्य आज गणपती बाप्पांना दाखवणार आहे. तर मी पटापट सुरुवात करते नैवेद्याला. इथे मी बर्फी तयार करण्यासाठी बघा काय काय साहित्य घेतलेलं आहे. मी इथे हा खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, हा जो खोबऱ्याचा किस आहे मी डीमार्टमधून घेतलेला आहे. तर पूर्ण असा व्हाईट कलरचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात मी इथे जाड रवा घेतलेला आहे आणि हा जो रवा आहे तो मी रोस्टेड रवा आहे. मी हा रवा भाजून ठेवला होता. तर हा भाजलेला जाड रवा आहे. तर इथे त्यानंतर इथे मी डेसिकेटेड कोकोनट किस घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी गूळ घेतलेला आहे. तर ही जी अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे तूप घेतलेलं आहे. इथे मुखवास आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं तूप का घेतलेलं आहे, कारण जेव्हा आपण बर्फी करू ना तेव्हा आपल्याला हाताला लावायला तूप लागणार आहे आणि थोडं मी प्लेटलासुद्धा तूप लावणार आहे, त्यासाठी मी थोडंसं वाटीमध्ये हे साईडला तूप घेतलेलं आहे आणि बाकी इथे मी काजू घेतलेले आहेत आणि इथे आहेत किसमिस. तर इथे मी फ्राय पॅन गरम करत ठेवलेला आहे. तर इथे मी रवा तर ऑलरेडी भाजलेलाच आहे, त्यामुळे मला रवा भाजायचा नाही आहे. फक्त इथे मी हा जो किसलेला जो खोबरा आहे तो मी फक्त मंद गॅसवरती अगदी पाच ते पाच ते सहा मिनटं फक्त मंद गॅसवरती भाजून घेणार आहे. इथे मी हा खोबऱ्याचा जो किस आहे मी भाजून घेतलेला आहे. आता त्याच फ्राय पॅनमध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. पूर्णपणे तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. हे तूप मेल्ट झालेले आहे आणि बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो गूळ आहे या हा गूळ या फ्राय पॅनमध्ये ॲड करायचा आहे आणि अगदी एक ते दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता मी छान व्यवस्थित हा जो तूप आहे फ्राय करून घेतलेला आहे. हलका आपल्याला हा तूप थोडं मेल्ट सॉरी गूळ हा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर इथे हा जो गूळ आहे छान मस्त मेल्ट झालेला आहे. तर मी इथे एक छोटी वाटी भरून पाणी ॲड करते. त्याचा पूर्ण आपल्याला थोडा हलका असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात ह्या पाण्यामध्ये गूळ पूर्णपणे मेल्ट मेल्ट झालेला आहे. छान व्यवस्थित अशी उ उकळी आलेली आहे आणि हे म्हणजे आपल्याला अगदी पाच मिनटंच फक्त छान मस्त हे उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला हा जो रवा आहे हा रवा ॲड करायचा आहे. त्यानंतर हा जो किस आहे हा किससुद्धा ॲड करायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे सारण घट्ट होईपर्यंत मंद गॅसवरती छान मस्त आपलं हे शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की आपलं हे जे सारण आहे छान मस्त घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला थोडंसं तूप सोडायचं आहे आणि तूप सोडून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सारण आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी एका प्लेटमध्ये हे सारण काढून घेतलेलं आहे. मी हे सारण आधी थंड करून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात इथे हे जे सारण आहे थंड झालेलं आहे. इथे मी तूप घेतलेलं आहे आणि इथे डेसिकेटेड कोकोनट किस. तर इथे मी छोटी प्लेट घेतलेली आहे. या प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं असं इथे हा किस हे करून घ्यायचा आहे आणि मी इथे ही एक प्लेट घेतलेली आहे. तर इथे मी ही एक प्लेट ठेवते. सर्वप्रथम हाताला आपल्याला हा जो तूप आहे हाताला आपला पूर्णपणे तूप लावून घ्यायचा आहे आणि तूप लावून झाल्यानंतर हे जे सारण आहे तर तुम्ही बघू शकतात हे जे सारण आहे हे खूप सॉफ्ट असं आहे. तर आपल्याला याची छान मस्त अशी बर्फी तयार करून घ्यायची आहे. तर छान मस्त आपल्याला बर्फीचा आकार द्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता इथे मी छान मस्त असा बर्फीचा आकार दिलेला आहे. आता काय करायचं आहे, हा जो डेसिकेटेड कोकोनट किस आहे ह्यामध्ये छान मस्त आपल्याला ही बर्फी पूर्णपणे या बर्फीला पूर्णपणे हा डे डेसिकेटेड कोकोनट किस आहे पूर्णपणे असा लावून घ्यायचा आहे. आता हा किस लावून घेतल्यानंतर मी इथे ही एक प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही बघू शकता की इथे मी काजू घेतलेले आहेत, इथे मुखवास आणि इथे हे किसमिस आहे. तर मी सर्वप्रथम हे जे काजू आहे तर मी सर्वप्रथम यावरती असं काजू लावून घेणार आहे. त्यानंतर हे जे किसमिस आहे तर इथे हे किसमिससुद्धा मी असं साईडून लावून घेणार आहे, किंवा तुम्ही ह्या सारणामध्ये सुद्धा हे जे किसमिस आहेत तुम्ही ॲड करू शकतात. त्यानंतर हे जो मुखवास आहे हा मुखवास असं मी वरतून असं लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा मुखवास लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात इथे अशा पद्धतीने छान मस्त मी ही बर्फी करून घेतलेली आहे. तर मी अशा पद्धतीने स ह्या सारणाच्या पूर्ण बर्फी तयार करून घेते आणि मग नैवेद्य दाखवते.
आता माझी पूजा वगैरे झालेली आहे, मी नैवेद्य पण दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकता की आता किती वाजलेले आहेत. तर आता नऊ चाळीस झालेले आहेत. तर ज्ञानेश आता स्कूलला गेलेला आहे, तर मला आता ज्ञानेशला मी सव्वा दहा वाजता आणायला जाईल. तर माझ्याकडे अजून म्हणजे पंधरा ते वीस मिनटं आहेत. तर इथे मी सकाळी मटकीची सुकी भाजी केली होती. तर मला अशी थोडी रस्सा भाजी करायची आहे. तर ते इथे मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. तर मी यामध्ये हा जो शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेते, व्यवस्थित मिक्स करते आणि यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड करून घेते आणि एक उकळी देणार आहे. यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेतला आहे. आता हे जे आहे पाणी, तर हे पाणी मी यामध्ये ॲड करून घेते आणि उकळी देणार आहे, कारण हलका असा थोडासा असा जाड रस्सा हवा आहे भाकरीबरोबर खायला, म्हणून मी आधी हे मिक्स करून घेते. यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आता झाकण ठेवून मी मंद गॅसवरती एक उकळी आणून देणार आहे. म्हणजे दहा मिनटं फक्त मंद गॅसवरती छान मस्त उकळी आणून देईल. त्यानंतर मग थो म्हणजे असं छान मस्त असं रस्सा भाजी तयार झालेली असेल भाकरीबरोबर खायला. तर आता मी ते जेवायला घेतलेलं आहे. मी ज्ञानेशला श स्कूलमधून घेऊन आलेली आहे आणि मी तुम्हाला सांगेल की आता किती वाजलेत. खरं म्हणजे स्कूलच्या जवळ जे गार्डन आहे, तर आम्ही थोडा वेळ गार्डनमध्ये गेलो होतो. आता वाजलेत दीडला दहा मिनटं कमी आहेत.
आम्ही आता बाय करायला आणि तुही गबू झाली आहे. माझा टिपी काय बोलला ते बोलला.
हा, आज ज्ञानेशचा टिफिन खाली पडला ना.
हा.
तर तुम्ही ते बघू शकतात की भाकरी, मटकीची भाजी आणि ते छान मस्त अशा या मिरच्या तळलेल्या आहेत. तर याचासुद्धा व्हिडिओ मी या येत्या दोन एक दोन दिवसामध्ये मी नक्की पोस्ट करणार, तुम्ही नक्की बघा. या होममेड मिरच्या आहेत, म्हणजे बाहेरून मिरच्या विकत आणलेल्या आहेत, पण घरामध्ये मीठ, हिंग आणि हो मीठ, हिंग आणि थोडासा मसाला लावून ह्या मिरच्या घरामध्ये सुकवलेल्या आहेत. खूप छान टेस्टी अशा लागतात. तर आम्ही पटापट जेवण घेतो. आता मी ज्ञानेशला जेवायला वाढून नंतर मी जेवेल. तर गाईज आता ज्ञानेश क्लासला गेलेला आहे, तर मी आता बाहेर चाललेले आहे. बाहेर म्हणजे असं की आज श्री गणेश जयंती आहे आणि मला आज जायचं आहे ॲब्रो करायला. मी काल गेली होते ॲब्रो करायला, पण काल सोमवार होता, त्याच्यामुळे सगळी दुकानं सोमवारी बंद असतात. तर तेच पण आधी जाईल, आधी साई चौकात जाईल, दर्शन घेईल आणि मग त्यानंतर मग जेव्हा येईल रिटर्न तेव्हा येताना ॲब्रो करेल. म्हणजे एवढंच आहे की गणपती बाप्पांचं दर्शन पण होईल, येताना ॲब्रो पण क म्हणजे करून येईल आणि थोडी वॉकिंग पण होईल, तर त्यासाठी चाललं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ज्ञानेशलासुद्धा दर्शन घ्यायचं आहे, पण ज्ञानेशच्या शाळेजवळसुद्धा तिथे जो चौक आहे त्या चौकामध्ये सुद्धा गणपती बसत आहेत. तर मी उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग ज्ञानेशला जेव्हा स्कूलला नेऊन सोडेल ना तेव्हा सकाळी सकाळीच तिथे जाईल थोडं आतमध्ये आणि दर्शन घेऊन येईल. म्हणजे शाळेत तो म्हणजे शाळेत जाताना किंवा शाळेतून रिटर्न येताना त्याला घेऊन जाईल, म्हणजे त्याचंही म्हणजे त्यालाही दर्शन घेता येईल गणपती गणपती बाप्पांचं. तर तेच आहे, मी आता पटकन निघते असं आहे. आणि ज्ञानेश ज्ञानेशला क्लास म्हणजे ज्ञानेश क्लासला गेला आहे, तर त्याचा क्लास होईपर्यंत मी रिटर्न पटापट येऊन जाते.
गणपती सूर निरागस हो. वर आन्हे बालक सुमधुर हासे भावत सेवा हो. सूर निरागस हो गणपती सूर निरागस हो.
तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि गुड नाईट. बाकी आता जेवायला दुपार म्हणजे सकाळी जे केली होती भाकरी भाजी तेच आम्ही खाणार आहोत, तेच आहे. आणि आता मी ज्ञानेचा अभ्याससुद्धा कंप्लीट करून घेतलेला आहे, जो होमवर्क असतो स्कूलचा तो कंप्लीट केले करून घेतला आहे. तर सिम्पल असं जेवू आणि झोपून घेऊ. उद्या सकाळी ज्ञानाची स्कूल आहे.